महाशिवरात्री उत्सव आणि वीर एकलव्य जयंती निमित्तानं साक्री शहरातील आदिवासी बांधव आणि शिवभक्तांनी साक्री शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचं आणि परमेश्वर महादेवाच्या प्रतिमेचं पूजन केलंय. साक्री स्टेशनचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी यावेळी वीर एकलव्य आणि परमेश्वर महादेवाच्या प्रतिमेचं पूजन केलंय. तसंच ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना यावेळी फळ वाटप देखील करण्यात आलंय. यावेळी पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी, आदिवासी नेते आणि समाजसेवक गोविंदा सोनावणे, माजी नगरसेवक गणेश सूर्यवंशी, भाजपचे धुळे जिल्हा लोकसभा विस्तारक शैलेंद्र आजगे, भांडणे गावाचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे, अमोल सोनवणे, हेमंत पवार आणि सर्व समाजसेवक यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन विक्की बाबर आणि गणेश सोनवणे यांनी केलं होतं.
आज आठ मार्च महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंती व महाशिवरात्री या निमित्ताने साक्री तालुक्यात विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहेत. त्यानिमित्त आमच्या साक्री तालुक्याचे ग्रामदैवत आदरणीय नागाई माता यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते विक्कीभाऊ बाबर यांच्यातर्फे या सिव्हिलमध्ये गरजूंना फळ वाटप चांगल्या प्रमाणात करण्यात आलं आहे. तसेच संध्याकाळची मिरवणूक देखील चांगल्या प्रमाणात आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमचे बंधू आदिवासी समाजाचे गोविंदाभाऊ सोनोने तसंच गणेशभाऊ सूर्यवंशी तसेच दशरथभाऊ सोनोने तसंच गणेशभाऊ सोनोने असे या यांनी आयोजन चांगल्या प्रमाणात केलं आहे. आणि या ठिकाणी विक्कीभाऊ बाबर यांनी देखील फळ वाटपाचा कार्यक्रम केला आहे. त्यानिमित्त भगवान एकलव्य जयंतीनिमित्त सर्व साक्री तालुक्याच्या जनतेना खूप खूप शुभेच्छा देतो व महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आठ मार्च महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंती व महाशिवरात्री या निमित्ताने साक्री तालुक्यात विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहेत. त्यानिमित्त आमच्या साक्री तालुक्याचे ग्रामदैवत आदरणीय नागाई माता यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते विक्कीभाऊ बाबर यांच्यातर्फे या सिव्हिलमध्ये गरजूंना फळ वाटप चांगल्या प्रमाणात करण्यात आलं आहे. तसेच संध्याकाळची मिरवणूक देखील चांगल्या प्रमाणात आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमचे बंधू आदिवासी समाजाचे गोविंदाभाऊ सोनोने तसंच गणेशभाऊ सूर्यवंशी तसेच दशरथभाऊ सोनोने तसंच गणेशभाऊ सोनोने असे या यांनी आयोजन चांगल्या प्रमाणात केलं आहे. आणि या ठिकाणी विक्कीभाऊ बाबर यांनी देखील फळ वाटपाचा कार्यक्रम केला आहे. त्यानिमित्त अ, भगवान एकलव्य जयंतीनिमित्त सर्व साक्री तालुक्याच्या जनतेना खूप खूप शुभेच्छा देतो व महाशिवरात्रीच्या खूप.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.